Namskar, स्वागत आहे तुमचं माझ्या priya kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करते चवळीची रस्सेदार अशी भाजी. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चवळीचीभाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी chavli रात्रभर भिजत ठेवली होती. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 2 ते 3 तास chavli आहे ती गरम पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता. आता ही आपण कुकरमध्ये घालून मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे चांगली शिजेल. कुकरच्या शिट्ट्या होत्यात, chavli शिजते तोपर्यंत आपण एक छोटासा मसाला करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक छोटासा टोमॅटो घेतला आहे, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे लसूण पाकळ्या घेतल्यात आणि थोडंसं आलं. ते सगळे साहित्य आपण आता मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून घेऊया आणि त्याची छानशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटोचा वापर तुम्ही थोडा कमी केला तरी चालेल. तुम्ही chavli जेवढी वापरली असेल त्यानुसार तुम्ही टोमॅटोचा वापर करा. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली व पाणी न घालता आपण ह्याची छानशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण लगेच फोडणीची तयारी करूया. त्याच्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी थोडी फुलली की आपण त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मोठा साईजचा कांदा घालून घ्यायचा. कोणतीही उसळ करताना कांद्याचा वापर थोडासा जास्त केला तरी उसळ अगदी चवीला छान लागते. त्यानंतर थोडीशी कढीपत्ता घालून घेतला. कांदा आहे तो तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेणार आहोत. कोणत्याही उसळमध्ये कांदा असा थोडा कच्चा राहिला तरी त्याची टेस्ट छान लागते. जास्त कांद्याला शिजून देऊ नका. आता आपण तयार केलेलं वाटण आहे ते पूर्ण कांद्यामध्ये घालून घेऊयात व त्याला एकसारखं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. तळातून चमच्याने एकसारखं हलवत राहा, म्हणजे खाली मसाला डसणार नाही. 2 ते 3 मिनिटच मसाला आहे तुम्ही चांगला तेलामध्ये परतून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ड्राय मसाले घालून घेऊयात. मी इथे 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं, एक अर्धा चमचा बेडगी पूड घालून घेतली. त्याच्यानंतर चिमूटभर हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
पुन्हा हे मसाले आहेत ते एकसारखं परतत राहायचं आहे. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकता. गॅसची फ्लेम इथे अगदी लो करून ठेवायची आहे, नाहीतर मसाले ते खाली लागू शकतात. तुम्हाला मसाला थोडा कोरडा वाटला तर तुम्ही थोडंसं गरम पाणी घाला. मी इथं थोडंसं गरम पाणी घालून घेते. मसाला 4 ते 5 मिनटं चांगला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची टेस्ट आहे ती उसळाला अगदी मस्त येते. आता आपण त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले chavli आहे ती घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता तेल हे अगदी मस्त सुटलेलं आहे मसाल्यांना. आता मी त्याच्यामध्ये chavli घालून घेते. मी पाण्यासकट सगळी chavli आहे ती मसाल्यात घालून घेतली. आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता अगदी गॅसची फ्लेम लो करून 5 ते 7 मिनटं chavli आहे ती चांगली शिजून द्यायची. आणि मी सांगितल्याप्रमाणे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला घट्ट पातळ हवं तसं. आता मी chavli आहे ती 7 ते 8 मिनटं चांगली शिजून देते. आणि तुम्ही बघू शकता त्याला कटही अगदी मस्त आला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.